आजपासून तुम्ही काँग्रेसचे एकनिष्ठ म्हणून या ठिकाणी राहिलेला आहात. कुठलाही दुसरा कुठला विचार या ठिकाणी करू नका. ज्याचा निर्णय घ्यायचा आहे त्यांनी निर्णय घेतलेला आहे, ज्यांना घ्यायचा आहे त्यांनी घेऊ शकतात, परंतु शेवटच्या आठवड्यात, शेवटच्या 15 दिवसात, शेवटच्या महिन्यात निवडणूक लागल्यावर मला फसवायचा कुणी प्रयत्न केला तर तो माझ्या टार्गेटवर असेल, हे मला मुद्दामून सांगायचं. तुम्हाला निर्णय घ्यायचा आहे, ज्याला निर्णय घ्यायचा आहे तो निर्णय घेऊ दे. काँग्रेस हा महासागर आहे, काँग्रेस हा मोठा महासागर आहे. काँग्रेसमध्ये एक थेंब पाणी बाजूला गेलं म्हणून या महासागरातलं पाणी आटणार नाही, हे मला या ठिकाणी माहित. ज्याला निर्णय घ्यायचा आहे तो निर्णय घेऊ दे. समर्थ ताकद तुमच्या जीवावर लढाई करण्याची बंटी पाटलाची आणि शाहू महाराजांची या ठिकाणी ताकद आहे. आमची ताकद मोठी आहे, ज्यांना निर्णय घ्यायचा तो होऊ दे. परंतु शेवटच्या 15 दिवसात, शेवटच्या 8 दिवसात, पुढचे 4 महिने माझ्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणी काम करायचं आणि शेवटच्या अर्धा दिवसात कोण इकडचं तिकडं झालं तर माझा मुक्काम त्या वॉर्डात असणार आहे, जाहीरपणे मी सांगतो. माझा मुक्काम त्या वॉर्डात असणार. मी 15 दिवस घरला जाणार नाही, त्याच वॉर्डात बसणार आणि करेक्ट कार्यक्रम कसा करायचा हे दाखवून या ठिकाणी. कारण की शेवटी निष्ठा असेल तर त्या निष्ठेनं आपण सगळे राहूया. मी कुठं कमी पडत असेल तर आम्हाला सांगा, आम्ही कुठं कमी पडत असेल तर आम्हाला हात धरून सांगा, बंटी पाटील तू चुकतोयस, हे दुरुस्त कर. ते दुरुस्त करण्याचं काम निश्चितपणे मी या ठिकाणी करेन. कारण की मी मोठा झालोय, तुमच्यातून मोठा झालोय. गल्लीच्या कोपऱ्यावर कट्ट्यावर बसून हा बंटी पाटील मोठा झालेला आहे. आभाळातनं बंटी पाटील पडला आणि आमदार झाला असं झालेलं नाही. संघर्ष 99 साली मी काय केला हे करवीर मधल्या लोकांनी या ठिकाणी बघितलेलं आहे. आणि म्हणून माझं जरी चुकत असेल तरी तुम्ही हात धरून सांगा की हे चुकतंय, दुरुस्त करा. आम्ही दुरुस्त करायला त्या ठिकाणी तयार आहेत. आदरणीय महाराजांचं ज्येष्ठत्वाचं नेतृत्व आमचं आहे, ते मला देखील सांगू शकतात कुठं चुकत असेल तर बंटी पाटील या मार्गाने या ठिकाणी जायचं आहे, ही भूमिका आपण या ठिकाणी घ्यायची आहे. अनेक अफवा, अनेक गोष्टी पसरत असतात. उद्याच्या 5 महिन्यामध्ये सातत्यानं अफवा पसरायचं काम सातत्याने या ठिकाणी होत असतं. मला आपल्याला खात्री द्यायची आहे, आपण काँग्रेस म्हणून या ठिकाणी राहायचं आहे. कुठल्याही अफवांवर या ठिकाणी विश्वास ठेवू नका. कोण काय सांगतंय याच्यावर विश्वास ठेवू नका. माझ्या बाबतीत देखील अनेक अफवा पसरायचं काम ही मंडळी सातत्याने या ठिकाणी करतात. असं होणार आहे, उद्या असा निर्णय होणार आहे, परवा असा निर्णय होणार आहे. मी या पक्षामध्ये आहे, आयुष्यभर काँग्रेस म्हणून मी काम करणार आहे, हे मला मुद्दामून आपल्याला या ठिकाणी सांगायचं. आणि म्हणून हे सगळ्या गोष्टी आता बाजूला ठेवूया. आता मिशन कोल्हापूर महापालिका, मिशन जनतेची महापालिका, मिशन कोल्हापूर महापालिकेमध्ये काँग्रेसचा महापौर बसवणं हे एकच टार्गेट उद्याच्या 5 महिन्यामध्ये आपलं असणार आहे. कार्यकर्त्यांना विनंती आहे की पुढच्या 5 महिन्यामध्ये घर टू घर जावा. महाराज, आम्ही मागच्या वेळी एक जनतेचा जाहीरनामा करायची भूमिका घेतली होती. आता सुद्धा आमचा प्रयत्न असणार. हा ऑगस्ट महिना कदाचित पहिला जिल्हा परिषदच्या निवडणुका या ठिकाणी लागतील, मग महापालिकेच्या निवडणुका लागतील, परंतु जनतेचा जाहीरनामा आपण करणार आहोत. म्हणून माझी कार्यकर्त्यांना विनंती आहे की ऑगस्ट आणि सप्टेंबर हे 2 महिने लोकांचे प्रश्न घ्या, लोकांना विचारा की तुमच्या वॉर्डामध्ये महापालिकेची सत्ता आल्यावर काय केलं पाहिजे, तुमच्यासाठी या काँग्रेस पक्षानं काय केलं पाहिजे. दररोज 5 घरांमध्ये जावा, लोकांना काँग्रेसचा विचार पटवून देण्याचं काम त्या ठिकाणी करा, लोकांच्या पर्यंत जाण्याचं काम करा. आणि ऑगस्ट आणि सप्टेंबर या 2 महिन्यामध्ये आपल्याकडे या कोल्हापूर शहरातल्या 81 वॉर्डातली माहिती आली पाहिजे की प्रत्येक वॉर्डामध्ये अडचणी काय आहेत. उद्या काँग्रेस पक्ष म्हणून ज्यावेळी निवडणूक आम्ही लढवू त्यावेळी कोल्हापूर शहराचा जाहीरनामा महाराज आपण करूच, परंतु वॉर्डाचा देखील जाहीरनामा आम्ही करणार आहोत हे मला मुद्दामून आपल्याला सांगायचं. त्या वॉर्डामध्ये आम्ही काय करणार आहोत, त्या वॉर्डातल्या बगीचा असेल, कचऱ्याचा विषय असेल, पाणी पुरवठा व्यवस्थित करण्याचा या ठिकाणी विषय असेल, रस्ते कामाचा विषय असेल, गटर्स असतील किंवा तेथील एकूण स्वच्छता असेल, हा त्या वॉर्डाचा जाहीरनामा करण्याची भूमिका आमची प्रामुख्याने त्या ठिकाणी असणार. आणि म्हणून वॉर्ड जाहीरनामा ही एक संकल्पना काँग्रेस म्हणून उद्याच्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये आणण्याचं काम आपण करणार आहोत. आणि म्हणून माझी कार्यकर्त्याला विनंती आहे, आता पायाला भिंगरी लावा, कामं घेऊन येतायच, तुमची कामं मी करतच असतोय, परंतु ज्याचं काम करतोय त्याला मतदानाला आणायचं काम पण तुम्ही केलं पाहिजे. आपण अनेक लोकांची कामं करतो, जाता उठता बसता आपण सह्या करतो, अनेकांची लाखो रुपयाची कामं करतो. आपल्याला अपेक्षा काय असती? आपल्याला अपेक्षा असती त्यांना मतदानाच्या वेळी काँग्रेस पक्षाबरोबर राहावं, एवढीच अपेक्षा साधारणपणे त्या ठिकाणी असते. आणि म्हणून माझी कार्यकर्त्यांना विनंती आहे की आजपासून आपण डोक्याला बाशिंग बांधल्यासारखं या ठिकाणी कामाला लागा. 5 महिने आता कधी निवडणुका लागतील, दिवाळीनंतर लागतील, गणपतीनंतर लागतील माहित नाही. या गणेश उत्सवामध्ये प्रत्येक गणेश उत्सव मंडळाला भेट द्या, लोकांच्या पर्यंत पोहोचण्याचं काम आपण या ठिकाणी करूया. सगळे सण आम्ही सुद्धा साजरे
आपण पाहत आहात मावळा न्यूज 24, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.